नंबर चेकर, नंबर चेकर आपण या गाड्या गेल्या की लगेच फटके टाकून घ्या. फौजी यांच्या वतीनं ती सर्वप्रथम गाडी झुकून आली म्हणून त्याला गाडी मालक
तीनशे एक.
भेटले यांनी ही बाजू सांभाळायची आहे. कुणी आत आलं नाही पाहिजे. पब्लिक आत्ताच बाहेर घ्या. गजानन वाघ, तुम्ही माणसं मागे सारू लागा. आज सगळ्यांनी ऐका, आता आपला आहे, आपल्या घरचा आहे, आपल्या पार्टीचा आहे, आपल्या संघटनेचा आहे, त्यामुळे सगळ्यांनी ऐका. नंबर चेकर आपण इथं फाटीवर यायचंय, तो फुटकी मारून घ्यायचे, नंबर टाकायचे आहेत. तसेच नऊ नंबरच्या बाजूला योगेश बिटले यांनी फायनलच्या सात गाडी ड्रायव्हरांना सात गाडी दिलेली. तसेच अतुल सरतापे
फोन करतो गाडी तुमची.
सात नंबर अकरा हजार. तसेच या आखाड्यात फायनलला येणाऱ्या प्रत्येक गाडीच्या ड्रायव्हरला सूरज गाडगे यांच्याकडून एक हजार रुपये.
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल हा.
रेषेच्या मागे थांबायचे आणि त्याच्या बाजूला थांबायचे. पहिल्यांदा आपण गाडी चुकून आणायचे त्याला या ठिकाणी. दादा जगताप व गणेश काळे ही अशी पिंपळेश्वर युवक संघटनेची अभय भोसले.